मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण, दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. आजची मोठी खुश खबर, राज्य कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. तर या बातमीचे शीर्षक आहे, आज सव्वीस मे ची खुशखबर, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढ, तर मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आज दिनांक सव्वीस मे ची खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता वाढ तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता मंत्रिमंडळात वाढ. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे, ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. खुश खबर, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढ, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. चला तर पहा, सध्या महाराष्ट्र आणि संपूर्ण देशातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसात आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नव्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. नव्या नव्या वेतन आयोगानुसार लागू झाल्यानंतर देशातील जवळपास एक कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. दरम्यान नवीन वेतन आयोग लागू होण्याआधी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आले आहे आणि या अपडेटनुसार महाराष्ट्र राज्याच्या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार पंचावन्न टक्के डीए, तर राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता केंद्राच्या धर्तीवर वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता मार्च महिन्यात सुधारित करण्यात आला.
तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय घेतला असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू आहे. दरम्यान आता राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतक्या होणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना डीए दोन टक्क्याने वाढणार आहे. महत्वाची बाब ही आहे की वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून याबाबत निर्णय येत्या काही दिवसात होण्याची दाट शक्यता आहे. जसे आपणास ठाऊक आहे की नुकत्याच काही दिवसापूर्वी अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सुधारित महागाई भत्ता देण्यात येत आहे. तर अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांनाही महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका झाला असे सांगितले जाते. जेव्हा अखिल भारतीय कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढतो त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता वाढवला जातो असे म्हटले जाते. यावरून फडणवीस सरकारने पुढील जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या वाढीचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला की त्यानंतर शासन निर्णय जाहीर होईल आणि नंतर डीए लागू होईल. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के होणार. एकीकडे महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना डीए पुढील महिन्यात पंचावन्न टक्के होईल अशी माहिती समोर आली, तर दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी पासून आणि जुलै महिन्यापासून अशी वर्षातून दोनदा वाढ लागू केली जाते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे आणि जुलै महिन्यात महागाई भत्ता वाढ होणार असून प्रत्यक्षात त्याचा निर्णय दिवाळीच्या दरम्यान घेतला जाईल. म्हणजेच दिवाळीच्या सुमारास याबाबत शासन निर्णय निघणार आहे. तथापि यावेळी घेण्यात आलेल्या निर्णयानुसार महागाई भत्ता दो जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. दरम्यान जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असल्याची मीडिया रिपोर्ट मधून बातमी समोर आली आहे. ऑल इंडिया निर्देशांकाच्या आधारे जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ वाढवला जाणार असल्याचे बोलले जात आहे. खरे तर जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या काळातील केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत जाहीर केलेल्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकानुसार जुलै महिन्यापासून महागाई भत्ता किती वाढणार हे ठरवण्यात येणार आहे. आतापर्यंत जानेवारी ते मार्च या मधील निर्देशांक समोर आले आणि लवकरच एप्रिल, मे आणि जून या महिन्याचे निर्देशांक सुद्धा जाहीर केले जातील. मग त्यानंतर प्रत्यक्षात महागाई भत्ता तीन टक्क्याने वाढवला जाईल आणि की चार टक्क्याने वाढवला जाईल, मग दोन टक्क्याने वाढवला जाईल, हे क्लिअर होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.